समुद्र मंथनातून जसं अमृत बाहेर आलं, तसंच वारुणी नावाची दारू अर्थात मदिराही बाहेर आली. असुरांना ती आवडली, त्यांनी ती घेतली. तेव्हापासून दारू म्हणजे असुरांचं मुख्य पेय म्हटलं गेलं. दारूचं व्यसन लागल्यास माणसाची अधोगती होते. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात, अनेकांचा जीवही जातो. याच मुद्द्यावर भाजप आमदारानं बोट ठेवत थेट पावसाळी अधिवेशनात गोव्यात दारूबंदी करण्याची मागणी केली आणि गोव्याच्या विधानसभेत मंथन सुरू झालं. सत्ताधारी आणि विरोधकही दारूच्या समर्थनार्थ उतरले. त्यामुळं भाजपचे ते आमदार एकटे पडले. 30 जुलै रोजी विधानसभेत नेमकं काय झालं, जाणून घेऊया नेमक्या शब्दात. goa आणि दारू यांचा तसा फार जुना संबंध. गोव्याची देशी दारू म्हणजे काजूच्या फेणीला नुकताच GI टॅगही मिळालाय. गोव्याची काजू फेणी देशविदेशात लोकप्रिय बनली आहे. गोव्यात येणारे बहुतांश पर्यटक फेणीची चव घेतल्याशिवाय राहत नाहीत. अर्थात गोवेकर पूर्वीपासूनच फेणीचा वापर औषध म्हणून करत आलेत. पण अलीकडे फेणीसोबत दारूचे असंख्य प्रकार गोव्यात फोफावलेत. गल्लीबोळात दारूची दुकानं चालतात. परिणामी अनेक तरुण तरुणी दारूच्या आहारी गेलेत. याच मुद्द्यावर भाजपच्या एका आमदारानं बोट ठेवलंय. सरकारच्या तिजोरीत दारू विक्रीतून मोठा महसूल येत असतो. म्हणूनच goa सरकार दरवर्षी पणजीत मद्य महोत्सवाचंही आयोजन करतं. अशा स्थितीत जर कोणी गोव्यात दारूबंदीची मागणी करत असेल तर थोडं विचित्रच वाटेल. पण भाजपच्या एका आमदारानं चक्क पावसाळी अधिवेशनात तशी मागणी करण्याचं धाडस केलं. या आमदाराचं नाव आहे प्रेमेंद्र शेट. गोव्यातील मये मतदारसंघाचे ते आमदार. सरकार महसूल मिळवण्याच्या नादात तरुण पिढीला बर्बाद करत आहे. गोव्यातील तरुण दारूमुळे वयाच्या 25शीतच जीव गमावत आहेत. राज्यात मद्यपींमुळे अपघात वाढलेत. भविष्यातील धोके लक्षात घेऊन सरकारनं दारूबंदी करून महसुलाचा दुसरा मार्ग शोधावा, असा मुद्दा शेट यांनी मांडलाय. भाजप आमदारानं दारूबंदीचा मुद्दा मांडताच सभागृहात खसखस पिकली. सत्ताधारी आणि विरोधकांनी त्यांच्या या विधानाला आक्षेप घेतला. कामकाज संपल्यानंतर खुद्द पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी गोव्याच्या देशी दारूचं महत्त्व पत्रकारांना सांगितलं. गोवेकर मजेत जगणारे आहेत. बहुतांश गोवेकरांना दिवसभर कष्ट करून झाले की रात्री थोडीशी दारू लागतेच. हा गोवेकरांच्या जीवनाचा एक भाग आहे, असं मंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. हळदोणा मतदारसंघाचे congress आमदार कार्लुस फेरेरा यांनी गोव्याचा दारूशी कसा संबंध आहे ते पत्रकारांना सांगितलं. पूर्वी लहान मुलांनाही आजारी पडल्यानंतर गोव्यात औषध म्हणून थोडीशी फेणी दिली जायची. त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. काही गोवेकरांची कुटुंब दारूमुळे उद्ध्वस्त झाल्याचं मी मान्य करतो, पण दारू पिणाऱ्या सगळ्यांचंच जीवन उद्ध्वस्त झालेलं नाहीये, असं congress आमदार फरेरा यांनी म्हटलंय.
goa फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाई यांनी गोंयचो सोरो जिवाक बरो अर्थात गोव्याची दारू आरोग्याला अतिशय चांगली असल्याचं विधान केलंय. परराज्यातील लोकांच्या हातात दारू व्यवसाय गेल्यास ते भेसळयुक्त दारू तयार करतील, त्यातून लोकांचं लिव्हर आणि पोट खराब होईल, त्यांना आजारपण जडतील असं त्यांनी म्हटलंय. आता या विषयावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील घडामोडी नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.